नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या चॅनेलवर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आयुष्यात कधीच आजारी पडायचे नसेल तर या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. टिप नंबर एक, स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आरोग्याचे रहस्य यात लपलेले आहे. टिप नंबर दोन, गरम गरम दुधासोबत जिलेबी खाणाऱ्या स्त्रिया कायम तरुण राहतात. टिप नंबर तीन, कधीही शिंक आल्यावर डोके खाली झुकवा, म्हणजे तुमची दृष्टी सुधारेल आणि अधिक तीक्ष्ण होईल. टिप नंबर चार, जर चाळीस वर्षाच्या महिलेला तरुण राहायचं असेल तर तिने थंड पदार्थ कमी खावेत. टिप नंबर पाच, रात्री झोपण्यापूर्वी चहा पिल्याने तुमची झोप बिघडते आणि त्यामुळे डोकेदुखी देखील होऊ शकते. टिप नंबर सहा, दिवसातून एकदा एक चमचा बडीशेप पावडर कोमट पाण्यासोबत घ्या. हे डोळ्याखाली डोळ्यासाठी फायदेशीर आहे आणि उच्च रक्ता रक्त पासूनही मुक्तता मिळवू शकते. टिप नंबर सात, मुळा रात्री खाऊ नये कारण मुळा रात्री पचत नाही. टिप नंबर आठ, रात्री अंधाऱ्या खोलीत झोपल्यामुळे नैराश्याचा धोका कमी होतो. टिप नंबर नऊ, हृदयातील अस्वस्थता दूर करण्यासाठी टोमॅटो खूप फायदेशीर आहे. टिप नंबर दहा, दिवसा म्हणजे दुपारी कांदे खाल्ल्याने शरीर व सर्व प्रकारच्या हवामानाच्या परिणामापासून सुरक्षित राहते. टिप नंबर अकरा, केसांना अंड्याचा पांढरा भाग लावल्याने केस गळणे थांबते आणि केस चमकदार होतात. टिप नंबर बारा, जेवणानंतर गूळ खाणे खूप चांगले असते. दररोज कोणत्या ना कोणत्या स्वरूपात गूळ खाल्ल्याने सेवन अनियमिततेचा धोका कमी होतो. टिप नंबर तेरा, निहार मूठ चाटचे पाणी वापरल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. टिप नंबर चौदा, जर तुम्हाला झोप येत नसेल तर पाण्यात जिरे मिसळून प्यावे, तुम्हाला शांत झोप लागेल. टिप नंबर पंधरा, प्रसूतीनंतर ज्या मातेला दूध कमी येत असेल त्यांनी मेथीच्या भाजीमध्ये ओवा आणि जिरे घालून सकाळी व रात्री तीच भाजी खावी. टिप नंबर सोळा, माणसांसाठी सर्वात फायदेशीर गोष्ट म्हणजे आरोग्य आणि सर्वात फायदे फायदेशीर अन्न म्हणजे भाज्या.
टीप नंबर सतरा, जर तुम्हाला अचानक कधी थकवा जाणवू लागला तर एखादा गुळाचा खडा खावा, त्यामुळे लगेच तुम्हाला एनर्जी मिळेल. टीप नंबर अठरा, चेहऱ्यावर काकडी घासल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर होतात. टीप नंबर एकोणीस, याशिवाय ज्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर सुरकुत्या आहेत त्यांनी आल्याच्या पाण्याने चेहरा धुवावा. टीप नंबर वीस, मातीच्या भांड्यात पाणी पिल्याने लठ्ठपणा मोठ्या प्रमाणात कमी होतो. टीप नंबर एकवीस, स्त्रियांनी सतत मॅगीचे सेवन केल्याने मॅगीत आढळणाऱ्या शिसे नावाच्या घटकामुळे त्यांची हळूहळू प्रजनन क्षमता कमी होत व्हायला लागते. टीप नंबर बावीस, ज्या महिलेला हातानेच कपडे ज्या महिला हातानेच कपडे धुतात त्यांना डिप्रेशन येत नाही आणि पाठदुखी व कंबरदुखीचा त्रास होत नाही. टीप नंबर तेवीस, रात्री शांत झोप लागण्यासाठी कोमट दुधात हळद टाकून प्यावे. टीप नंबर चोवीस, रोज रात्री न चुकता नाभीत बद बदामाचे तेल घातल्यास महिलांच्या चेहऱ्याचे व केसाचे आरोग्य सुधारते. टीप नंबर पंचवीस, महिलांना गद गरोदरपणामध्ये पोटावर खाज येत असल्यास खोबरेल तेलात कापूर मिसळून पोटावर लावावे, याने पोटावर स्ट्रेच स्ट्रेच मार्क्स येत नाहीत. टीप नंबर सव्वीस, डोक्यावर मुरमे येणे हे मेंदू कमकुवत होण्याचे लक्षण आहे. टीप नंबर सत्तावीस, ज्यांना मुले होऊ शकत नाहीत त्यांनी मध मिसळलेले दूध प्यावे. टीप नंबर अठ्ठावीस, काळी द्राक्षे खाल्ल्याने तुमचा रंग दुधासारखा पांढरा आणि चमकदार होईल. टीप नंबर एकोणतीस, ज्या महिलेचे केस गळणे थांबत नाही त्यांनी पांढऱ्या कांद्याचा रस मोहरीच्या तेलात मिसळून केसांना लावावा. टीप नंबर तीस, किडनीच्या समस्या असलेल्या लोकांनी कधीही केळी वापरू नये. टीप नंबर एकतीस, भेंडी खाल्ल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण वाढत नाही. टीप नंबर बत्तीस, जे लोक घाईघाई जेवण करतात त्यांना भविष्यात हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. याचबरोबर अशा लोकांना अन्न पचन लवकर होत नाही. टीप नंबर तेहतीस, केसांची लांबी झपाट्याने वाढण्यासाठी खोबरेल तेलात आवळा पावडर मिक्स करून केसाच्या मुळाशी मसाज केल्याने केसांची वाढ होते. टीप नंबर चौतीस, कधीही कष्टाचे काम केल्यानंतर हिरव्या मिरचीचे सेवन करू नये.
टिप नंबर पस्तीस, ज्या महिला जेवल्यानंतर लगेच झोपतात त्यांच्या पोटावरची चरबी वाढू लागते. टिप नंबर छत्तीस, गाईचे दूध कर्करोगापासून बचाव करते. टिप नंबर सदतीस, दुधात कच्चे केळ मिसळून चेहऱ्यावर लावल्याने सुरकुत्या कमी होतील आणि त्वचा सुधारेल. टिप नंबर अडतीस, साखरेची कढी खाल्ल्याने स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. टिप नंबर एकोणचाळीस, किडनीचा आजार असल्यास अजिबात उभे राहून पाणी पिऊ नये. टिप नंबर चाळीस, बदाम तेल आणि अंड्यातील पिवळा भाग याचे काही थेंब मिसळा आणि चेहऱ्यावर लावा. टिप नंबर एक्केचाळीस, साखर काढून टाकण्यासाठी अर्धा किलो बदाम आणि पन्नास ग्रॅम काळे बार्ली बारीक करून पावडर बनवा. दररोज सकाळी एक चमचा पाण्यासोबत घ्या. साखर जणू काही कधीच नव्हती तशी निघून जाईल आणि दृष्टीही विजेसारखी तीक्ष्ण होईल. टिप नंबर बेचाळीस, दिवसात एकदा भिजलेले अंजीर खाल्ल्यास कोरड्या त्वचेला ओलावा मिळतो आणि पोट साफ राहते. टिप नंबर त्रेचाळीस, गर्भवती गर्भवती महिलांनी शेंगदाण्याचे नियमितपणे सेवन करायला पाहिजे. गर्भ अवस्थेत बाळाच्या सर्वांगीण विकासासाठी शेंगदाणे खाणे फारच फायद्याचे ठरते. टिप नंबर चव्वेचाळीस, ज्या महिला सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वयंपाक करतात स्वयंपाकघरात जातात आणि सगळ्यात आधी देवाचे नामस्मरण व सूर्यनमस्कार करतात त्यांच्या घरात नेहमी सुख, शांती आणि आनंद वाटतो. टिप नंबर पंचेचाळीस, जर शरीरावरील कुठलेही जखमेचे डाग जात नसतील तर त्या जागी तुरटीने दोन मिनिटे मसाज करा. असेच सलग पंधरा दिवस केल्याने डाग निघून जातील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय बाय, धन्यवाद.